काल निवडणूक आयोगानं आपला निकाल दिला आणि राष्ट्रवादी पक्ष आणि राष्ट्रवादीचं घड्याळ हे चिन्ह अजित पवारांना देण्याचा हा निर्णय होता. त्यानंतर अर्थातच आता SHARAD PAWAR यांच्या गटाला एक वेगळा गट म्हणून मान्यता मिळाल्यामुळे SHARAD PAWAR यांच्या गटाला नवं नाव आणि नवं चिन्ह निवडणूक आयोगासमोर सादर करावं लागेल आणि त्याच नवीन पक्षचिन्हाची SHARAD PAWAR यांच्या गटाकडनं निश्चिती झाल्याचं कळतंय. नवं चिन्ह सर्वसामान्य जनतेच्या आयुष्याशी संबंधित असेल अशी दाट शक्यता आहे. आज दुपारपर्यंत चिन्हासंदर्भातला निर्णय हा निवडणूक आयोगाला कळवला जाईल अशी माहिती मिळते. निलेश बुधावले सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश, नवं नाव नवं चिन्ह दोन्ही गोष्टी निश्चित करायच्या आहेत SHARAD PAWAR यांच्या गटाला. काय घडामोडी त्यांच्या गटामध्ये सध्या घडत असल्याचं कळतंय?
राज्यसभेच्या निवडणुकीसाठी आठ तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि पंधरा तारखेपर्यंत ती फॉर्म भरण्याची मुदत आहे. तत्पूर्वी म्हणजे आजच निवडणूक आयोगाच्या वतीनं SHARAD PAWAR गटाला सांगण्यात आलेलं आहे की त्यांचं जे पक्षाचं नाव आणि चिन्ह जे आहे ते त्यांना आज सबमिट करावं. माझ्या सूत्रांच्या माहितीनुसार जी आपल्यापर्यंत माहिती आली आहे त्यानुसार चार नावं जी आहेत ती चिन्ह SHARAD PAWAR गटाच्या वतीनं फायनल करण्यात आलेली आहेत. नावांचा देखील त्यामध्ये समावेश आहे. जी माहिती आहे त्यानुसार नव्या नावामध्ये राष्ट्रवादी हा शब्द आहे, तर चिन्हामध्ये सर्वसामान्य नागरिकांशी संबंधित एखादी वस्तू आहे अशी देखील माहिती मिळालेली आहे. जर आज SHARAD PAWAR गटाच्या वतीनं निवडणूक आयोगामध्ये माहिती दिली गेली नाही तर SHARAD PAWAR गटाला एक स्वतंत्र गट समजलं जाईल अशी देखील माहिती समजाली समजलेली आहे. त्यामुळे आजच SHARAD PAWAR गटाला तत्काळ आपलं जे नाव चिन्ह जे आहे ते द्यायचं आहे. काल संध्याकाळपर्यंत ह्या सगळ्या विषयासंदर्भामध्ये SHARAD PAWAR गटामध्ये चर्चा होती, मात्र उशिरापर्यंत ते निश्चित होऊ शकलं नव्हतं. आज मात्र त्यांना तातडीनं त्यावर निर्णय घेऊन दुपारपर्यंत हे सबमिट करायचं आहे. ज्ञानदा.
धन्यवाद निलेश या माहितीबद्दल. त्यामुळे नावं काय असतील, चिन्हांचा पर्याय काय काय असेल याची चर्चा सुरू झालेली आहे. नवं चिन्ह हे सर्वसामान्यांच्या आयुष्याशी निगडीत असेल अशी सूत्रांची माहिती आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.